Hello everyone, कसे आहेत सगळे? I hope छान मस्त मजेत असतात. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आज होता मतदानाचा दिवस. मतदान करून आले, सकाळी सकाळीच केलं चैतन्याला सोडवल्यावर आठ वाजता. आणि नंतर इथं चिव पण उठली होती, कारण आज जायचं होतं आम्हाला बाहेर ट्रिपसाठी. आणि ते तुम्हाला सांगते कुठे, ते तुळजापूरला आणि akkalkotला. akkalkot स्वामींनी मला आज बोलवलं तर होतंच, कारण पहिल्यांदा मी आयुष्यातून पहिल्यांदा मी akkalkotला चालले होते. तर इथे हाय हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? तर I hope छान स्वस्त आणि मस्त असाल. आणि <clears throat> तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता जायचं आहे आज, आज नाही सॉरी उद्या. तर सगळ्यात आधी आहे ना तो ड्रेस जो आहे ना मी आणलेला, तर त्याला टीप मारायची होती. म्हणजे स्लीवलेस होता, पण म्हटलं स्लीवलेस नको, आपण देवाच्या दारात चाललो आहे. आणि माझे बहुतेक ड्रेस आहेत ना स्लीवलेसच आहेत, त्याच्यामुळं म्हटलं याला बाही लावून घ्यावा. आणि अर्धी अशी बाही लावून घेतली, खालची साईड फक्त हे करायची राहिली, शिवायची राहिली ना. हा एक ड्रेस आहे, जवळजवळ एकदा दोन वर्ष झाले या ड्रेसला, दिवाळीला घेतला होता. ह्या ड्रेसला पण बाही लावायची. आणि इथं बघा मुलाच्या हातून काय झालं, हे असे उद्योग झाला, हे असे मुलांचं असतं म्हणून प्रत्येक वेळेस निस्तरावं लागतं.
आणि चैतन्याने काय केलं, मी टिपा मारत होते, हा बघा अशा टिपा, आणि तो नुकतीच सहज कात्री हे करायला गेला याच्याला वादीला, आणि ती कट झाली. असा प्रॉब्लेम झाला. आता ती वादी आणायची, मग त्या टिपा मारायच्या. मग आता त्यासाठी आज आहे मतदान, त्याच्यामुळे सहा वाजे सहा वाजेपर्यंत तर काही करता येणार नाही. सहाच्या पुढे दुकानामध्ये एक चक्कर मारावं लागेल, असेल तर ठीक, नाही तर मग बाहेरूनच टिपा.
मी जशी आता दोन वर्षापूर्वी akkalkot स्वामींच्या सेवेत आले ना, तेव्हापासून आहे ना त्यांची माझी भेटच झाली नाही. म्हणजे त्यांनी मला खरंच akkalkotला बोलवलं नाही. आणि ह्या वर्षी खरंच नवीन वर्षी योग आला हा जुळून. आणि तुम्हाला मी नंतर त्याची स्टोरी सांगेन की पहिल्यांदा स्वामी माझ्या घरी कसे आले. आणि खरंच आत्तासुद्धा स्वामींना मला आणायचं होतं, पण घरात चिवचे पप्पा म्हणले की नको नको म्हणून, की आपल्या देवघरात एवढी जागा नाही आहे आणण्यासाठी आणि ठेवण्यासाठी पण. तर त्याच्यामुळं मग मी काहीच बोलले नाही, ठीक आहे म्हणलं जाऊ द्या, असू द्या, स्वामी मनात येत ना बास, मग त्यांची भक्ती जेव्हा यायचे माझ्याकडे तेव्हा
त्यांना
The next morning.
ते येतीलच. चला आमचा इथे प्रवास चालू झाला आणि आम्ही पोचलो. नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता, कारण पुढे जायला उशीर होत होता आणि तसाही उशीरच झाला होता. नंतर निम्म्या रस्त्यात आलो आणि तिथे जेवायला उतरलो आम्ही. अस्सल मराठीमोळं आणि काळ्या वाटणातलं जेवण होतं, तिथे आम्ही मिसळ ऑर्डर केली. आणि बघा ना सगळं कौलारू वगैरे जे आहे ते हॉटेल होतं आणि त्याचं नावही कौलारू हॉटेलच होतं. खूप मस्त असं जेवण होतं, म्हणजे नाश्ता होता. आणि इथे चिवणी पण सँडविच वगैरे मागवले होते, कारण तिला जरा तिखटच लागत होतं, थोडासा कफ होता तिच्या घशामध्ये. इथे चहा पण पिला होता आणि चहाचं इतका सुंदर चहा होता ना, म्हणजे आपण पुण्यामध्ये तर आपल्याला कुठे भेटणारच नाही असा सुंदर चहा होता, खूप टेस्टी होता. आणि त्या काकूंना विचारलं पण मी, मस्त असा हा चहा तुम्ही कोणती चहापत्ती वापरली, तर त्यांनी जरा मला सांगितलं, पण मी हे तुम्हाला गुपित आत्ता नाही सांगणार, मी नंतर सांगेन. मला यासाठी कमेंट करा. आणि हे हॉटेल बघूनच वाटलं की हे यांचं स्वतःचंच असणार आहे, कारण इतकं सुंदर आणि मागच्या साईडला बघा किती छान वाटत होतं. असं वाटत होतं इथून हलूच नाही. छान असे पोपट वगैरे पण होते त्यांच्याकडे मस्त. आणि चिवला तर इतकं आवडलं होतं ना, ते पोपट तर इतके आवडले होते. ती म्हणाली की मम्मी आपण एक पिल्लू घेऊन जाऊ पोपटाचं. आणि खूप छान वाटत होतं, इथं मस्त वाटत होतं ना सकाळचं कोवळं ऊनसुद्धा.
इतकं फ्रेश.
आणि हे सगळं पाहून ना असं वाटत होतं खरंच आपलं पण एखादा बंगला असतं तर किती छान ना, असं पुढे मागे जागा आणि आपणही काहीतरी असं मस्त गार्डनिंग वगैरे केली असती. असो, इथे बराच वेळ घालवला आणि नंतर आम्ही परत पुढच्या प्रवासाला निघालो. तर इथे कंटेनर बघा ना, हे वेगळेच आहेत, असे दोन ती तीन चार लागले कंटेनर. त्याचाही व्हिडिओ मी काढला, पण नक्की काय ते माहिती नाही. तुम्हालाही माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा की हे कशाचे कंटेनर असतात. त्याला सोलापूरच्या मार्गावर तर लागलोच आम्ही. आणि इथं शेतं वगैरे बघून ना खरंच खूप मस्त वाटत होतो. खरंच वर्षातून एक दोन वेळा तरी आपल्याला जशी ऐपत असेल तसं फिरण्यासाठी जावंच. आणि हे कुरकुंभ लागलं जाताना, आणि कुरकुंभ कुरकुंभमध्ये तुम्हाला माहितीच आहे तेलाचे जे कारखाने आहेत ते असतात. आणि हे पण मी शूट करून घेतलं, खूप मस्त वाटत होतं, कारण आपल्याला हे कधी बघायला मिळत नाही, जेव्हा आपण जातो तेव्हाच हे आपण अनुभवतो. आणि इथे बघा छान अशी एखाद्या दोन झोपा तरी या मुलांच्या झाल्या, त्या चिवचीसुद्धा झालेली आहे, कारण ती बऱ्याच लवकर उठली होती. आणि निघताना ना आधीच भावाला फोन केला होता यांनी, चिवच्या पप्पांनी, की तर तो म्हणाला होता की नाही का अगोदर akkalkot करा आणि नंतर मग तुळजापूरला जा, कारण ते सोयीस्कर पडेल तुम्हाला, कारण बरोबर टाकही घेतले होते देवीला भेटवायला. आणि फायनली आम्ही akkalkotमध्ये आलोच. ज्यावेळेस आम्ही आलो ना akkalkotला तेव्हा अजिबातच गर्दी नव्हती, कारण नेमकी मतदानाचा पिरियड होता. आणि हा व्हिडिओ जरा खूपच लेट आहे, तुम्हाला मी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकलंच होतं की व्हिडिओ जरा लेट येईल, कारण एडिटला वगैरे सगळं मला एकटीलाच बघावं लागतं त्याच्यामुळे. आणि इथे आम्ही आलो, इथे शमी विघ्नेश्वर मंदिर जे आहे गणपतीचं ते होतं. आणि इथे जे यात्री भुवन आहे ना ते पण बघितलं, तिथे आम्ही गेलो होतो आतमध्ये. तर तिथं काय असे आम्हाला काही रूम वगैरे भेटली नाही, म्हणजे असे जस्ट आराम करण्यासाठी. तर मग तिथं फक्त आम्ही फोटो वगैरे काढले आणि खूप मस्त होतं आतमध्ये, खरंच खूप छान होतं आणि खरंच सगळी सोयीसुविधा होती. आणि इथे छान बघा ना गाई आणि वासरूचं जे स्टॅच्यू होता ना तिथे छान असा फोटो वगैरे काढून घेतला. आणि तिथून पुढे निघालो तर चिवचे पप्पा म्हणाले की पुढेच तुळजाभवानीचं मंदिर आहे छोटंसं, तिथे दर्शन घेऊ आणि तिथून मग आपण आतमध्ये निघूयात. तर हे इथं आहे तुळजाभवानीचं मंदिर, जे नवीनच झाले बहुतेक कदाचित तिथे, कारण कलर वगैरे तर दिलेला नव्हता आणि खूप मस्त वाटत होतं. आणि मोकळं ढाकळं असल्यामुळे ना दर्शनसुद्धा खूप छान झालं. आणि चपला वगैरे जे आहेत ना आमच्या त्या सगळ्या गाडीमध्येच ठेवल्या होत्या फोर व्हीलरमध्ये. आणि खरंच फोर व्हीलर असली ना, ती कशीही असू द्या, बारीक असू द्या, हलकी असू द्या, कमी किमतीची असू द्या, ती कधीही आपल्या कामाला येते. चिवचे पप्पा आहे ना पहिले फोर व्हीलरचाच व्यवसाय करायचे, म्हणजे त्यांचं टेंडर होतं, त्याच्यामुळे मग ती फोर व्हीलर त्यांना घ्यावं लागले. आणि आमच्या घरामध्ये ना सगळ्यांकडं, म्हणजे जे माझे सासरे होते त्यांना सगळ्यांकडं ट्रकचाच व्यवसाय होता, त्याच्यामुळे गाडी धंदा हाच व्यवसाय होता घरामध्ये. आणि इथे बघ ना तुळजाभवानी म्हणजे असं वाटतच नव्हतं, खरंच असं वाटत होतं की तुळजाभवानीच्या मंदिरात आपण तुळजापूरला चालू की काय, असं छान.
तिथेच मागच्या साईडला आहे ना चक फेरी मारली आणि फेरी मारता मारता इथे मागच्या साईडला बघा जे बालोद्यान आहे ना, इथे बालोद्यानसुद्धा आहे akkalkotला. आणि हे दगडी बांधकाम जे आहे ते पण खूप छान केलेलं आहे. इथं स्वामी समर्थ वाटिका आणि बालोद्यान आहे जे तेव्हा आम्ही गेलो तेव्हा बंद होतं, त्याच्यामुळे मुलांना काही आतमध्ये जाता नाही आलं. त्यामुळे बाहेरूनच छान असं दृश्याचा आनंद घेतला आणि तिथे मी फोटो काढून घेतला, कारण मुलं अजिबातच मूडमध्ये नव्हते. कारण म्हणजे कसं आता प्रवासात आलं का जरा मुलांनासुद्धा त्यांचा मूड थोडासा हे होतो, म्हणून मग मीच इथे व्हिडिओ काढून घेतला आणि खूप छान वाटत होतं आणि मस्त वाटत होतं ते स्टॅच्यू. तर इथं जर जाता आलं असतं तर बरं झालं असतं, पण नेमकी वेळ पण नव्हता आपल्या हातामध्ये आणि तिथं थांबण्यासारखं तेवढा असा वेळच नव्हता, कारण पुढे आपल्याला प्रवासाला जायचं होतं, स्वामींच्या दर्शनासाठी जायचं होतं. मी खूपच उत्सुक होते. तर इथे आतमध्ये आम्ही आलो आणि इथे खूप छान छान सुंदर अशा स्वामींच्या मूर्त्या बघून खरंच मनामध्ये खूप हे होत होतं की आपल्याकडेही एक स्वामींची मूर्ती असती तर, आणि खरंच मग किती छान झालं असतं ना. पण जाऊ द्या म्हणलं, आपल्या नवऱ्याचंही मन ठेवणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. तर थोडंसं पुढे आलो आणि खरंच देवाच्या नावाखाली आपण म्हणतो पण खूप लुबाडतात, खूप लुबाडतात. कारण इथे हार आणि नारळ तर आम्ही घरातूनच आणला होता. हार आणि फक्त जे फुल फुलं आहेत ना आणि प्रसाद घेतला होता, तर तेच फक्त दोनशे अडीचशे रुपयाला ते जो वाटा होता, म्हणजे जे एक अशी छोटी टोपली होती त्याच्यामध्येच होतं. नारळ मग आमचाच ठेवला होता त्याच्यामध्ये आणि थोडीशी त्याच्याकडनं गुलाबाची फुलं मागून घेतली होती. आणि तिथून मग आम्ही निघालो पुढे दर्शनाला. बरं झालं की एवढी काही गर्दी नव्हती आणि खूप छान असं दर्शन झालं. मी स्वामींच्या जवळच येत होते आणि खरंच बघण्यासाठी खूप उत्सुक होते स्वामींचा चेहराही समाधीकडे जाण्यासाठी. आणि इथे नंतर मग आईंना आहे ना तुळशीची माळ पण घ्यायची होती, तर तुळशीची माळ पण घेतली. आणि यांचं चाललं होतं दोघांचं, हे दोघेजणं बाजूला जाऊन आले आणि मला माहीत नव्हतं नक्की काय चाललं यांचं. तर इथं आम्ही मुलं आणि मी आहे ना बाजूलाच थांबले होते आणि इथं डोक्याला मग त्या एका बाईने आहे ना गंध वगैरे लावून घेतला, पण मला नव्हतं माहिती की त्याचे पैसे द्यावे लागतात म्हणून. तर त्यांना म्हटलं तुम्ही आधी सांगितलं असतं तर मग मी गंधच लावून नसतं घेतला ना, असं जर देवाच्या नावाखाली तुम्ही जर केलं तर. आणि हे तुळशीची माळ आणता आणता बघा ना या दोघांनी काय केलं, म्हणजे चिवच्या पप्पांनी ना माझ्या मनाचं जे आहे ते केलं आणि त्यांनी एक स्वामींची मूर्ती घेतली माझ्यासाठी. त्यांनी त्यांनी माझी भक्ती बघितली, रोज मी जपमाळ करते, त्यांना पूजते, त्यांचं नाव घेते, त्यांची गाणी ऐकते, त्यांची गाणी लावते आणि ते बघूनच त्यांनी आहे ना एक छोटीशी मूर्ती का होईना त्यांच्या आवडीचीच घेतली. मग मला मोठी घ्यायची होती संगमरवराची, त्यांना एवढंही म्हणलं, पण ते म्हणले की संगमरवराची मूर्तीमध्ये ऊर्जा प्रवाहित होत नसते, जेवढी पितळेच्या धातूची जी मूर्ती असते ना तीच चांगली असते. आणि ते तुम्हाला दिसली असेल मूर्ती किती छान होती ती. आणि इथे मग बाहेर निघालो, तुम्हाला स्वामींचं काही मी हे नाही केलं कारण फोटो काढण्यास अलाउड नव्हतं. आणि तिथे इथे मेन आलो, कारण खूप व्हिडिओमध्ये बघितलं की हा फोटो दिसतं ते, तर मी जवळून बघितलं, हे सगळं रुद्राक्षांचं केलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल लांबून पूर्ण रुद्राक्षांचं दिसतंय. आणि इथे छान असे फोटो पण काढले मी, फोटो मी सेपरेट शेअर करेन शॉर्टमध्ये. आणि मस्त तिथून निघालो आम्ही, देणगी वगैरे त्यांना दिली. आणि नंतर मग नारळ जो आहे ना तो नारळ इथंच फोडायचा होता. आणि इथं मग चिवच्या पप्पांना म्हटलं की इथंच फोडा, घरी फोडण्यापेक्षा. तर ते काय नारळ सोलूनसुद्धा देत नव्हते आणि इथं काही सोलण्यासाठी काही साधनच नव्हतं. मग त्यांनी कसा बसा सोलला आणि त्या बाबाने बघा ना सेपरेट तो नारळ जो आहे ना तो उलटा धरला आणि फोडून काढला.
उलटा कुठं फोडता हो? सरळ धरायची ना शेंडी, उलट कुठं फोडता?
इतकं सुंदर असं दर्शन ना माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा घेतलं आणि स्वामींना म्हटलं पुन्हा पुन्हा हा योग येऊ द्या की पूर्ण फॅमिलीसोबत आणि माझ्या आईसोबत पण असा योग येऊ द्या की तिलाही घेऊन मी तुमच्या दर्शनाला येईन, कारण तीही खूप स्वामी भक्ती आणि तिनेच मला सजेस्ट केलं की तू खरंच स्वामींच्या सेवेत ये, स्वामींची भक्ती कर, तुझे सगळ्या अडचणी दूर होतील. माझ्या अडचणी तर अजून काही दूर नाही झाल्या, पण त्यांनी जे माझं मन आहे ना खूप शांत केलं आणि खूप चिडचिड व्हायची माझ्या घरामध्ये, खूप हे व्हायचं आणि कारण मी खूप तशी त्या गोष्टीतून गेलेलीच होते, तर त्यांनी खूप माझं मन शांत केलं.
असो.
बाकीची स्वप्न आहेत ती सगळी माझ्या स्वामींवरच सोडलेली आहेत.
akkalkot मध्ये स्वामींचं दर्शन झालंय आमचं. आता आम्ही निघालोय तुळजापूरला. आई बघ ना, आजी.
तर चला स्वामींना निरोप देता देता इथून आमचा प्रवास संपतोय आणि तुळजापूरचा प्रवास चालू होतोय आणि स्वामींच्या akkalkotमधून आम्ही निघालोच. तर चला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुढचा व्लॉग जो असेल तो तुळजापूरमधला असेल. तर कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So bye friends.